उद्धव ठाकरे यांनी नुकतंच एक मोठं विधान केलेलं आहे. मोठं विधान याला यासाठी म्हणायचं कारण मनाविरुद्ध जाऊन जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट करावी लागते, आपल्या इच्छेविरुद्ध आपल्याला वागावं लागतं, तेव्हा खूप त्रास होतो. सध्या उद्धव ठाकरे यांना हाच त्रास अत्यंत जाणवत असावा, मात्र ते चेहऱ्यावर दाखवू न देता उद्धव ठाकरे यांनी विधान केलेलं आहे की पृथ्वीराज चव्हाण आणि sharad pawar हे दोघे जण मिळून ज्या कोणाचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करतील त्याला माझा पाठिंबा असेल. दोन दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी सुद्धा आपली तलवार म्यान केलेली आहे, पण ही तलवार म्यान करताना सुद्धा जाता जाता त्यांनी नाना पटोले यांना एक ओरखडा काढलाच, तो म्हणजे काँग्रेसने त्यांच्याकडे असलेले किमान दहा मुख्यमंत्री पदाचे चेहरे जाहीर करावेत आणि मग राऊतांनी आपली तलवार म्यान केली. आज उद्धव ठाकरे यांचं असं विधान आलेलं आहे की पवार साहेब आणि पृथ्वीराज चव्हाण ठरवतील तोच मुख्यमंत्री असेल. नेमकं हे सगळं असं का घडतंय याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबातच चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, अजून जर तुम्ही महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तेव्हा वेळ न घालवता पटकन महाप्रपंचला सबस्क्राईब करा आणि आम्ही सुद्धा वेळ न घालवता पटकन लगेच मूळ मुद्द्याला सुरुवात करतो. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी अखेर मान्य केलेलं आहे की sharad pawar आणि पृथ्वीराज चव्हाण हे सांगतील तोच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल. थोडक्यात काय तर sharad pawar, पृथ्वीराज चव्हाण, पर्यायानं राहुल गांधी यांनी देखील उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनवण्यासाठी स्पष्ट नकार दिलेला आहे. या सगळ्यांना या गोष्टीची चांगलीच जाणीव झालेली आहे की उद्धव ठाकरे यांचा स्वतःचा पारंपरिक मतदार जो आहे तो त्यांनी केव्हाच गमावलेला आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे स्पष्टपणे दिसून आलं. उद्धव ठाकरे यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतर्फे सगळ्यात जास्त जागा लढवल्या, मात्र त्यांचा स्ट्राईक रेट हा काँग्रेस आणि sharad pawar यांच्यापेक्षा खूपच कमी होता. त्या तुलनेमध्ये eknath shinde चांगली खेळी खेळून गेले. महाराष्ट्रात झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला अनपेक्षितपणे तेरा जागा मिळाल्या, तर sharad pawar यांनी दहा जागा लढवून तब्बल आठ जागा निवडून आणल्या. या दोघांचाही स्ट्राईक रेट हा उद्धव ठाकरे यांच्या उबाठा सेनेपेक्षा जबरच आहे. त्यामुळे काँग्रेसला सुद्धा आता असं वाटायला लागलेलं आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा उबाठापेक्षा आपला स्ट्राईक रेट जास्त असणार. sharad pawar यांना सुद्धा कॉन्फिडन्स आहे. sharad pawar यांनी तर ऐंशी ते नव्वद जागा लढवायच्या इतकंच ठरवलेलं आहे. म्हणजेच काय, शंभर सव्वाशे जागा उद्धव ठाकरे यांच्या उबाठा गटाने लढल्या जरी तरीही त्यांना पन्नास साठ सत्तर ऐंशी जागा मिळतील याची शक्यता फारच कमी आहे. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून अजूनही वाद सुरूच आहेत. मात्र फॉर्म्युला साधा सरळ सोपा आहे, ज्याचे आमदार जास्त त्या पक्षाचा मुख्यमंत्री. लोकसभेला महाराष्ट्रात मिळालेल्या यशामुळे sharad pawar आणि काँग्रेस हे दोघेही मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर सध्या डोळा ठेवून आहेत आणि वेळ आली की हे आपापला दावा करणारच. पण मित्रांनो, हे सगळं कधी घडेल तर जर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीला बहुमत मिळालं तर आणि त्यांचं सरकार स्थापन झालं तर. जर महाविकास आघाडीला बहुमतच मिळालं नाही तर या तिघाही पक्षांचे मुख्यमंत्री पदाचे दावे फोल ठरणार. आता गंमत बघा, जर महायुतीचं सरकार आलं तर उद्धव ठाकरे यांचे हाल होणार हे निश्चित आहे. महाविकास आघाडीचं सरकार जरी आलं तरी उद्धव ठाकरे यांचे तुल्यबळानं काँग्रेस किंवा sharad pawar यांच्यापेक्षा जास्त उमेदवार निवडून येणं सध्या तरी खूपच अवघड आणि अशक्य वाटतंय. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार जरी आलं तरी उद्धव ठाकरे यांच्या पारड्यामध्ये काहीही पडणार नाही, ते मुख्यमंत्री बनणार नाहीत. मुख्यमंत्री काँग्रेस किंवा sharad pawar गट यांच्यापैकीच कोणीतरी एक जण मुख्यमंत्री पदासाठी मजबूतीने दावा करेल आणि मग उस्मान मियांची अवस्था तेलही गेलं तूपही गेलं हाती आलं धुपाटणं अशी होणार. इतर वेळी उस्मान वाकरे यांचे घरगडी भोंगा राऊत हे छाती ठोकून सांगतात की आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ठाकरे टू पॉईंट झिरो सरकार येणार आहे. म्हणजे एकीकडे आपण मुख्यमंत्री पदाचा चेहरा नंतर बघूया, पण दुसरीकडे लगेच दुसऱ्याच वाक्याला ते म्हणतात की ठाकरे टू पॉईंट झिरोचं सरकार असणार. हे बावळट समजतात का लोकांना? म्हणजे ठाकरे टू पॉईंट झिरोचं सरकार आलं तर काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री बनेल का? किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचा जर मुख्यमंत्री बनला तर त्याला ठाकरे टू पॉईंट झिरो सरकार म्हणता येईल का? आता जो माणूस रामायणामध्ये महाभारतातले पात्र घुसडतो तो असंच काहीतरी बोलणार ना हो, कारण नशेच्या अंमलाखाली असलेली व्यक्ती ही काहीही बोलू शकते आणि आपण काय बोलतोय हे कदाचित कधी कधी त्या व्यक्तीला सुद्धा अजिबातच कळत नाही. त्याचप्रमाणे भोंगा राऊतांची अवस्था झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना तर स्पष्टच सांगितलेलं आहे की संजय राऊत यांना आम्ही सिरियसली घेत नाही. त्याचं कारण असं आहे की ते गांजा पिऊन अग्रलेख लिहितात, त्यामुळे त्यांना फारसं गांभीर्यानं घेण्याची अजिबातच गरज नाही. जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री असं म्हणतात तेव्हा या गोष्टीवर शिक्कामोर्तब होऊन जातं की भोंगा राऊत हे नशेडी आहेत, गंजेडी आहेत. पण आता आपल्या मालकाला म्हणजे उस्मान मियांना जो काही त्रास होतोय तलवार मॅन केल्यामुळे, त्यामुळे भोंगा राऊत यांची सुद्धा चरफड आणि तडफड खूप वाढलेली असणार. एक कमालीचा मुद्दा आहे मित्रांनो, जो आजपर्यंत कोणाच्याही लक्षात आलेला नाहीये, तो म्हणजे भोंगा राऊत जेव्हा आर्थर रोडमध्ये होते, तुरुंगामध्ये हो, ते शंभर दिवस नाही का, तेव्हा भोंगा राऊत रोज तब्येतीचं नाटक करायचे. मला अमुक त्रास होतोय, मला तमुक त्रास होतोय, मला औषधं वेळेवर दिले जात नाहीयेत, मला गोळ्या वेळेवर दिले जात नाहीयेत, माझी तब्येत खालावत चाललेली आहे वगैरे वगैरे त्यांची नाटकं सुरू होती. मात्र शंभर दिवस तुरुंगातून बाहेर आल्यानंतर भोंगा राऊतांना तब्येतीचा त्रास एकदाही जाणवला नाही. कदाचित तुरुंगामध्ये असताना ह्यांना गांजा, सिगारेट, अपेयपान असं काही मिळत नसावं म्हणून ते अस्वस्थ झाले असावेत. आता सगळं राजरोसपणे सुरू आहे, त्यामुळे तब्येत सुद्धा ठणठणीत असावी. आता उद्धव ठाकरे जेव्हा म्हणतात की पृथ्वीराज चव्हाण आणि sharad pawar यांच्या म्हणण्याप्रमाणे मी जो कोणी मुख्यमंत्री बनेल त्याला पाठिंबा देईल. यावर शंभर टक्के भोंगा राऊत असं म्हणतील, कोण पृथ्वीराज चव्हाण, आम्ही त्यांना गांभीर्याने घेत नाही, आम्ही राहुल गांधींशी चर्चा करू, आम्ही महाराष्ट्रातल्या स्थानिक नेत्यांसोबत चर्चा करतच नाही, आम्ही थेट राहुल गांधींशी बोलतो. अहो, राहुल गांधी यांना भेटायला तीन दिवसांचा दौरा तुम्ही आणि तुमच्या मालकाने केलाच ना, मात्र त्यातूनही काय निष्पन्न झालं? तुमच्या पदरी गोटाच आला. तुम्ही आणि तुमच्या मालकाने हिरवी शाल अंगावर पांघरून घेतलेली आहे, तरी सुद्धा राहुल खान यांनी उस्मान मियांना बाहेरचाच रस्ता दाखवला की. एकूण काय तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येवो किंवा महाविकास आघाडीचं सरकार येवो, उस्मान मियाँ मुख्यमंत्री बनणार नाहीत ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. उस्मान मियांकडे आता मराठी मतदारांचा जनाधार उरलेला नाहीये, हिंदू मतदारांचा जनाधार उरलेला नाहीये, यांचा सगळा भार आता हिरव्या मतदानावर आहे. मात्र विधानसभेला हिरव्या मतदारसंघामध्ये वंचित आहे, एम I आहे, काँग्रेस आहे, या व्यतिरिक्त काही जण अपक्ष देखील उभे राहतात, सपा आहे, बसपा आहे. एवढ्या सगळ्या भाऊगर्दीमध्ये हिरवे मतदार आपल्या जातभाईला सोडून ह्या नव्यानेच हिरवा झेंडा हाती घेतलेल्या पक्षाला मतदान करतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तेव्हा उस्मान मियाँ, तुम्ही जर बी पी, शुगर अशा काही गोळ्या घेत असाल तर एकदा डॉक्टरांना नक्की भेटा आणि थोडासा डोस वाढवून घ्या, कारण येत्याच्या काळामध्ये तुमचं बी पी वाढण्याची दाट शक्यता आहे. तब्येतीला सांभाळा, कारण काहीही झालं तरी तुमचं कुटुंब तुमची जबाबदारी आहे. हो, असं तुम्हीच म्हणता ना, माझे कुटुंब माझी जबाबदारी. मग तुमच्या कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर असताना तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावीच लागणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीचं सरकार समजा महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा सत्तेत आलं तर sharad pawar किंवा पृथ्वीराज चव्हाण काँग्रेस ही मंडळी उस्मान मियांना मुख्यमंत्री बनवतील का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर उस्मान मियाँ मुख्यमंत्री बनले नाहीत तर भोंगा राऊतांची नक्की काय अवस्था होईल? भोंगा राऊत यांच्यासाठी ठाण्यातल्या एकनाथ शिंदेंच्या काही रणरागिणींनी ठाण्यामधल्या एका वेड्यांच्या इस्पितळामध्ये एक कॉट बुक केल्याची खात्रीलायक माहिती मिळालेली आहे. आता नेमका हा कॉट भोंग्यासाठीच आहे का, यावर तुमचं काय मत आहे हे पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. म्हणजेच काय, जर उस्मान मियाँ मुख्यमंत्री बनले नाहीत तर ठाण्यातल्या त्या वेड्यांच्या इस्पितळातला तो कॉट राऊत बळकावतील का? तुमचं जे काही मत आहे रोखठोकपणे कमेंटमध्ये नक्की लिहा. यामध्ये आणखी एक शक्यता आहे, दुःखाती वेगाने यांच्या डोक्यावर परिणाम होऊ शकतो किंवा उस्मान मियाँ जर मुख्यमंत्री बनले नाहीत तर हर्षोल्लासाने यांच्या डोक्यावर नक्कीच परिणाम होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वाईट वाटल्यामुळे ह्यांच्या डोक्यावर परिणाम होणार आहे की अति आनंद झाल्यामुळे यांच्या डोक्यावर परिणाम होणार आहे आणि मग हे ठाण्याच्या त्या इस्पितळामध्ये दाखल होणार आहेत. काय वाटतं ते खरंच कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा मित्रांनो, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जाता जाता फक्त एकच सांगावंसं वाटतं, लवकरच उद्धव मियाँ होणार बेजार आणि भोंगा राऊतांचा वाढणार आजार. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवाजी, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम, भारत माता की जय.